पाथर्डी शेवगाव रोडवरील पाथर्डी नगर परिषदेच्या वतीने होत असलेल्या चुकीच्या व प्रवाहाच्या विपरीत दिशेला होत असलेल्या बेकायदा गटार बांधकाम थांबवण्याच्या मागणीसाठी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी उपोषण सुरू केले आहे. पाथर्डी नगर परिषद यांच्या वतीने पाथर्डी शेवगाव रोडवर दर्शन मशिनरी स्टोअर ते जॉगिंग पार्कपर्यंत होत असलेल्या चुकीच्या व बेकायदा गटार बांधकामाबाबत पत्रव्यवहार करूनही कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही व पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यास हरकत नसल्याचे लेखी पत्र लिहून दिलेले आहे. परंतु उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाथर्डी यांनी आजपर्यंत त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही किंवा संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल न केल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसापासून अरविंद सोनटक्के यांनी उपोषण सुरू केले आहे.
गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहे. त्याचं कारण असं आहे, पाथर्डीच्या नगरपालिकेने पाथर्डी शेवगाव रोडवरील जी गटार आहे त्या गटारीचं बेकायदा बांधकाम चालू केलेलं आहे आणि ते बेकायदा बांधकाम हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येत असून त्या ठिकाणी मी गेली 3 महिन्यापासून अर्ज विनंत्या करीत आहे, परंतु आज तागायत त्याला कुठल्याही प्रकारचा न्याय न मिळाल्यामुळे मी गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. परंतु अधिकारी पातळीवर आज तागायत कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. परंतु जोपर्यंत संबंधित ठेकेदारावर आणि नगरपालिकेवर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणावरून उठणार नाही. खऱ्या अर्थाने आज 26 जानेवारी माणसाला, भारतीय नागरिकांना या ठिकाणी स्वातंत्र्याचा एक महोत्सव करण्याचा दिवस आहे. नागरिकांना स्वातंत्र्य मिळालं, पण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याने सामान्य माणसाला काहीही दिलेलं नाही असंच नाईलाजाने म्हणावं लागतं. कारण न्यायाची अपेक्षा आपण स्वातंत्र्याकडून करतो, समतेची, न्यायाची आणि याची अपेक्षा करत असताना या ठिकाणी आम्हाला मात्र न्याय मिळताना दिसत नाही. ही या ठिकाणी शोकांतिका म्हणावं लागेल.